राम राम पाटील, काय म्हणताय, मजेत आहे ना? आज पप्प्याचा रिझल्ट आहे म्हणून आम्ही तुमच्याकडे आलोय.
हो ना राव, मला तर लय टेन्शन आलेलं आहे. सगळे तुम्ही सांगितलं त्याच मला कळालं. लय टेन्शन मध्ये मी.
पाटील तुम्ही चिंता करू नका, मी बरोबर फोनवर गेम केलेला आहे. तुमचा मुलगा पास होणार आहे, तुम्ही चिंता करू नका. हे माझे शब्द आहे. मंगू कुठे गेला तुमचा मुलगा?
अरे तुम्ही या या आधी बसा.
हो हो आलो आम्ही, पण रिझल्ट बघितला का? पप्पूने रिझल्ट बघितला?
नाही हो, कुठे घुसलाय माहित नाही तो सकाळपासून.
बोलवा बोलवा त्या पप्प्याला बोलवा लवकर.
पप्प्याची मम्मी, पप्प्या कुठे गेलाय का?
काय हो, दिवसभर आरडत मारत असतात.
अरे येडी, गावातले लोक आलेले आहेत आपल्या मुलाचा रिझल्ट सांग ऐकण्यासाठी, आणि तू काय मला बोलते?
वहिनी साहेब मस्तपैकी चहा ठेवा बरं पटकन. आणि पप्पू कुठे गेलाय? पप्पूला बोलवा. ए पप्पू, ये रे माझ्या बाळा, बघ किती लोक आलेत.
हे आलेच का आग लावायला इकडे? यांना काय काम धंदे नाहीत का दुसरे? अरे मूर्खा, असं बोलतोस का? रिझल्ट आहे आज, लागून गेला म्हणे रिझल्ट. एक वाजून गेले, बघ पटकन.
अरे पप्पू बघ ना रिझल्ट पटकन, एक वाजून गेलाय, एक वाजून दहा मिनिटं झाले आता. पटकन बघ, आम्हाला खूप आनंद होतोय. मला पेढे खायचे आहेत तुझ्याकडनं.
चालेल, हे बोलते रिकामचोट लोक दिसत आहेत. चला, मी नापास होण्याची गॅरंटी मला आहे आणि हे मुद्दा मिळून बसले मला चिडवायला.
काय मनातल्या मनात खुसूर फुसूर खुसूर फुसूर करतोय?
तुम्ही जा हो तुमच्या घरी, तुमच्याकडे नाही का कुठे बारावीला? माझ्याकडे येऊन बसलेत तुम्ही.
अरे सोनू बेटा, असं बोलायचं नसतं.
पटकन बघ, वेळ झालाय आता, बघ बघ पटकन बघ.
अरे मोबाईल घे आणि बघ पटकन.
पप्पू तू चिंता करू नको, तू पास होणार आहे शंभर टक्के गॅरंटी.
सकाळी तर बोंबलत होते नापास होणार आहे नापास होणार आहे, आता काय सांगताय? अरे बाबा टाइमपास करू नको, बघ मोबाईलवर रिझल्ट पटकन. अहो, बघतोय ना पप्पा, तुम्हाला कळतं की नाही? मोबाईल हँग झालाय बघा.
म्हणजे काय झालं रे?
सगळेच लोक बघतात ना, त्यामुळे हँग झालाय तो. आता मला मेसेज आलाय, माझा रिझल्ट उद्या लागणार आहे, मी जातो. खोटं बोलू नको पप्प्या, असं काही होत नाही. रिझल्ट लागून गेलेला आहे, नीट बघ, नंबर टाक.
नमस्कार अंकल.
ही कोण मुलगी आली? नमस्कार बेटा, नमस्कार.
हो अंकल, मला ओळखलं नाही का? मी तुमच्या मित्र नथ्थू पाटीलची पोरगी गुड्डी.
हा बेटा, काय सांगते?
हो अंकल, मी तुमच्या पप्पू बरोबर बारावीला होते, मी पास झाले, मला फर्स्ट क्लास मिळाला आहे. म्हणून मी माझे पप्पा बोलले की जा सगळ्यांना पेढे देऊन ये, म्हणून मी पेढे द्यायला आली.
तुला काय माझ्याच घरापासून सुरुवात करायची होती का पेढे द्यायला?
पप्पू तुझं काय झालं रे? मला तर फर्स्ट क्लास मिळाला, तुझं काय झालं? मला वाटतं तू नापासच झाला असेल, कधी अभ्यासच केला नाही.
बघा पप्पा, ही मुद्दाम आपल्या घरी पेढे द्यायला आलेली. ही कॉपी करून पास झाली, मी कॉपी केली नाही, त्यामुळे माझं काही सांगता येत नाही.
ए मी नाही कॉप्या केल्या, तूच कॉप्या केला. तुझे मित्र तुला कॉप्या पुरवायला यायचे, त्यांना पोलिसांनी मारलं सुद्धा.
पप्पे आधी तुझा रिझल्ट बघ, गल्लीतले पोरं पेढे वाटायला आली.
त्यांना माझं दुःख लागतं म्हणून ते सगळे असे करतात. माझ्याच घरी पेढे वाटायला येत आहेत ते. कापी करणारी पोरगी पेढे वाटून राहिली. बघा ना अंकल मला कसा बोलतो, स्वतः नापास होणार आहे म्हणून रिझल्ट बघत नाही. पेढे घ्या चंदू नाना. अंकल तुम्ही पण सर्वांनी पेढे घ्या. आंटी तुम्ही पण पेढे घ्या. ए पप्पू दादा तू पण पेढे खा ना, तू तर काही पास होणार नाही म्हणून मला काही पेढे मिळणार नाही, माझ्या पेढा खाऊन घे. हे काफी बद्दल काही शिकू नको मला, जा शानपणा करते, जा घरी, मला नको तुझा पेढा. बघा अंकल कसा बोलतो.
ए पप्पू जाऊ दे ना, तुझा रिझल्ट आपल्याला बघायचा, बघ पटकन.
हे तू माझ्याकडे मोबाईल दे, मी बघतो.
हा घ्या मोबाईल, बघा तुम्हीच, पण नापास झालो तर तुमचंच नाव.
तुझा नंबर काय बरं?
मला नाही आठवण काय नंबर होता माहित नाही.
हा घ्या नंबर, मी लिहून ठेवला होता, टाका या नंबरला three four five three four five. अरे पप्पा तू चिंता करू नको, तू पास होणार आहे.
काय माहिती बाबा.
अरे वा, पप्पू पास झाला.
अरे वा, मी खरंच पास झालो.
अरे चंदू नाना जे बोलतो ते खरं होतं. मी फोन लावला आणि शेती करून दिली, तुला पास मिळाले, फर्स्ट क्लास मध्ये पास झाला तू. माझ्या पोराला किती मार्क्स मिळाले हो बघा ना जरा.
असू द्या, पास झाला. तुमच्या मुलगाला पस्तीस टक्के मिळालेत.
अरे चालतील बाबा, पस्तीस टक्के तर पस्तीस टक्के. माझा पोरगा पास झाला हेच खूप महत्वाचे आहे. मला खूप आनंद झालाय.
पाटील आता काही नाही, आज मटणाची पार्टी झाली पाहिजे, आज मोठी पार्टी करायची आपल्याला.
पप्पा खरं सांगू का, मी खूप अभ्यास केला होता म्हणून मला पस्तीस टक्के मार्क मिळाले. अरे येडा, पस्तीस टक्के म्हणजे काठावर पास.
अरे नंद्या चुप ना तू, काठावर तर काठावर पास झाला ना ते महत्वाचे, आपला पप्पा पास झाला.